नुकतेच इगतपुरी तालुक्यातील आधारवड येथील कातकारी वस्तीवर काही अज्ञात दहा बारा लोकांच्या टोळींकडून पहाटेच्या सुमारास वस्ती पेटवून एका चोवीस वर्षीय युवतीची हत्या झाल्याची घटना घडली. फिर्यादी शरद वाघ यांनी याबाबत पोलिसांत तक्रार दाखल केली होती. मात्र पोलीस तपासात फिर्यादीनेच आपल्या मेहुणीचा खून केल्याचे उघड झाल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला. मात्र आरोपीला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलीस सूत्राने माहिती दिल्यानुसार इगतपुरी तालुक्यातील आधारवड येथील तारीचा मोडा कातकारी वस्तीवर राहणारे शरद महादू वाघ यांचे त्यांची मेहुणी लक्ष्मीबाई संजय पवार वय चोवीस राहणार बिरुळे तालुका नांदगाव यांचे अनैतिक संबंध होते. त्यात लक्ष्मी पवार यांनी शरद वाघ यांना सारखा लग्नाचा तगादा लावत असल्याने त्यातून शुक्रवार दहा जून रोजीच्या पहाटे पुन्हा वाद घालून लग्न करण्यासाठी त्यांच्याशी वाद घातला. लग्न करा अन्यथा मी तुमचे घर पेटवून देईल अशा धमक्या देखील लक्ष्मीबाईने शरद वाघ यांना दिल्या. त्याचा राग अनावर झाल्याने शरद वाघ यांनी ऊस तोडणीच्या कोयत्याने लक्ष्मीबाई यांच्या गळ्यावर वार करीत तिला ठार केले आणि त्यानेच वस्तीवरील घरांना आग लावली व पोलीस स्टेशनला धाव घेत अज्ञात दहा ते बारा जणांच्या टोळीने वस्ती पेटवत त्यांच्यावर हल्ला केल्याचा बनाव त्याने आणत मला वाचवण्यात आलेल्या लक्ष्मीबाई यांना त्या दहा ते बारा जणांनी मारले अशी फिर्याद दाखल केली. मात्र शरद वाघ यांच्या पत्नीने आपले पती शरद वाघ यांनीच मेहुणीची हत्या केली अशी तक्रार दाखल करताच शरद वाघ यांना अटक करून पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, उपविभागीय अधिकारी अर्जुन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर, उपसहाय्यक पोलीस निरीक्षक बी पी राऊत, उपसहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी झुंद्रे, हवालदार शीतल गायकवाड, सुहास गोसावी, केशव बस्ते, किसन कचरे, धनराज पारधी आदी करत आहे. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.